नमस्कार, मी Bhagwan Naik, रायगड जिल्हा आदिवासी समाज संघटना जिल्हा अध्यक्ष या नात्याने खरोखरच आज आम्ही केळंबा देवी खरोशी तालुका पेण येथे ह्या केळंबा देवीच्या दर्शनाला आलेलो आहोत आणि खूप सुंदर असे हे मंदिर आणि तिथे जे केळंबा देवी एक जागृत देवस्थान असं एक नावाजलेले आणि आज पूर्ण पाहायला गेलं तर हा एक सुंदर असा परिसर, या परिसर हा असा आहे की पाहणे जोग, कारण वरती माथ्यावर जर पाहिले तर पूर्ण अगदी भाजीपाला लागवड अशी केलेली आहे आणि आजूबाजूला हे सर्व जो वरचा पठार आहे हा अगदी सर्व असा हिरवागार आपल्याला पाहायला मिळतोय. आज पूर्ण महाराष्ट्रातून इथे लोक येत असतील आणि ह्या देवीचं दर्शन घेत असतील. आणि तसेच आज आम्ही चौल भोवाळे तालुका अलिबाग येथून महिला मंडळ आणि सर्व असा ग्रुप आलेला आहे आणि एक खूप सुंदर असा हा परिसर आहे. आज जर पाहिलं की हिरवगार असा हा डोंगर, साईडला नदी, असा हा परिसर आणि खरोखरच महाराष्ट्रातून एकदा तरी येऊन केळंबा देवी मातेची इथे येऊन प्रत्येक भक्तांनी आवर्जून भेट द्या आणि देवीचं दर्शन घ्या. नवसाला पावणारी अशी देवी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.